नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही तेवीस जानेवारीच्या भागामध्ये अतिशय रोमांचिक असा भाग आलेला आहे. तर त्यामध्ये आता असं होत आहे की आता मात्र नैनाचं भांडंही फुटलेलं असतं आणि नैना किती खोटं वागले हे सर्व काही आता सर्वांसमोर ते सत्य आलेलं असतं. परंतु नैनाने मात्र आता कलाला यामध्ये गुंतवलेलं असतं की कलाने सांगितलं म्हणून मी हे सर्व केलं असं आता ती सर्व काही कलावर खापर फोडवते. परंतु मात्र अद्वैतचा पूर्णपणे कलावर विश्वास असतो, त्यामुळे सर्वांसमोर तो कलाची बाजू घेतो आणि कलाला निर्दोष आहे असं सिद्ध करत असतो. तेव्हा मात्र आता कलाला अद्वैतबद्दल अभिमान वाटतो. परंतु राहुलने तर आता नैनासोबत अतिशय असे संबंध तोडून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि अगदी रोहिणीच्या मनासारखं होत असतं. नैना आता जबरदस्तीने या घरामध्ये राहण्याचा प्रयत्न करत असते. आत्तापर्यंत खोटं वागली, परंतु शेवटच्या क्षणाला मात्र आता तिने कलावर हे सर्व काही आरोप केलेले असतात. त्यामुळे आता मात्र राहुल हा अगदी नैनाला घराच्या बाहेर काढतो, रूमच्या बाहेरसुद्धा तिचं सामान वगैरे सर्व काही फेकून देतो आणि नैना इतकी हट्टाला पेटलेली असते की काही झालं तरी ती रूमच्या बाहेर जायला तयार नसते. परंतु राहुल तिच्या हाताला धरतो आणि तिला रूमच्या बाहेर काढतो. आणि आता संगीतासुद्धा जाताना सर्वांची माफी मागते की प्लीज जे काही झाले ते प्लीज मला माफ करा. नैनाने जे काही कारस्थान केलेले आहे तर त्यात कलाची काही चूक नसेल, कारण माझी कला ही कायम अगदी खरं वागणारी, प्रत्येकाला समजून घेणारी आणि प्रत्येकाचं मन जपणारी आहे. नैना अगदी सर्व काही कृत्य करू शकते, कारण तिने जे काही केले ते अगदी लाजिरवाणे आहे. आम्हालासुद्धा माहिती नव्हतं की नक्की नैना ही सर्व करेल म्हणून, परंतु कलाची यामध्ये काही चूक नाही. म्हणून आता संगीतासुद्धा जाताना आपल्या कलाची सर्व ठामपणे अशी खंबीरपणे साथ देत बाजू मांडून जाते. तेव्हा आता रोहिणी म्हणत असते की तुमच्या दोन्ही मुली आता लवकरच दोन तीन तीन दिवसात तुमच्या घरी असतील. कलाची यात काही चूक नसताना या क नैनाने कलालासुद्धा दोषी ठरलेलं ठेर ठेवलेलं असतं, परंतु अद्वैतचा मात्र विश्वास असतो. त्यानंतर आता अद्वैत हे पूर्णपणे कलाची बाजू घेतो. म्हणून रूममध्ये आल्यानंतर आता कलाही म्हणत असते, अद्वैत खरंच thank you, कारण तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझी साथ दिली. तेव्हा अद्वैत म्हणत असतो की नाही, मी अजूनपर्यंत पूर्ण विश्वास येथे ठेवलेला नाही, कारण ज्या दिवशी तू स्वतःला निर्दोष सिद्ध करशील त्या दिवशी मी तुझ्यावर विश्वास ठेवेल. अद्वैत आता पूर्णपणे नैनाला दोषी ठरत असतो, कारण तिला कोणी हक्क दिला आम्हाला इतकं फसवण्याचा, आमच्याच घरामध्ये राहते आणि आम्हाला इतकं फसवते, तिलाही हक्क कोणी दिलं, इतकी डेअरिंग तिच्यामध्ये कोण कुठून आली, का ती असं वागते आणि आम्हाला फसवते, त्रास देते. तेव्हा कला मात्र आता काही उत्तर देत नसते. कला म्हणत असते की हो नैनाताई, खरंच जे काही वागली ते अत्यंत निष्ठुर आणि लाजिरवाणं आहे आणि मी तिला कायम प्रत्येक वेळी समजवण्याचा प्रयत्न करत आले, परंतु ती खरंच अशी कधीही कुणाला समजून न घेणारी आणि प्रत्येकाशी असंच वागणारी, प्रत्येकाला त्रास देणारी असाच तिचा स्वभाव आहे. शेवटी जे काही आहे अगदी तिच्या मनासारखं करत असते आणि आता आता तिला समजून तरी काय उपयोग, जे काही समजायचं होतं त्याच्या पलीकडे सुद्धा ती आता निघून गेली. आणि कलाही चांदेकरला म्हणते की अरे तुला सुद्धा माहिती आहे की कला कशी आहे. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, मला त्या नैनाबद्दल काही एक माहिती नाही आणि काही माहिती करून घेण्यात सुद्धा मला अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा कला म्हणते की अद्वैत तू चिडू नको. तर अद्वैत आणखीन चिडतो, चिडू नको तर काय करू, कारण आजपर्यंत कधीही मी कोणत्याही मुलीशी असं बोललो नाही, परंतु तुझी बहीण त्या पद्धतीत वागली त्यामुळे मला तसं वागावं लागलं. ती स्वतःला समजते तरी काय, माझ्याच घरामध्ये राहते आणि माझ्या घरातील लोकांना डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कला ही चांदेकरचा हात धरते. अद्वैत तिच्याकडे पाहत असतो. कला म्हणते की हे बघ चांदेकर, अरे तू जे म्हणतो ते मला पटतंय आणि कळतं सुद्धा. अरे तो नेहमी बरोबर असतो, परंतु अरे चांदेकर यावेळेस मात्र तिच्या बाजूने बोलणारं तर कोणीतरी असावं म्हणून मी तिच्या बाजूने बोलले होते. कितीही समजावलं बोलले तरी कुणाचा माझ्यावर विश्वास नव्हता, परंतु शेवटी अरे चांदेकर अद्वैत तू माझ्या बाजूने उभा राहिलास. अरे तू माझी बाजू घेतली म्हणून परिस्थिती थोडीशी तरी निवळली, म्हणून आता कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी अगदी अभिमान निर्माण होतो आणि प्रेमसुद्धा, कारण अद्वैत प्रत्येक क्षणात आपली साथ देतो. त्यामुळे आपण सुद्धा स्वतःला कसं निर्दोष सिद्ध करायचं हे आता कला ठरवते. अगदी मनापासून ती आपल्या अद्वैतचे आभार मानते. त्यामुळे चांदेकर आता तुझा एकही शब्द मी कधीही कुणापुढे पडून देणार नाही. जे काही खरं आहे ते आता मी सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार, हे आता कलाने ठरवलेलं असतं. त्यानंतर आता नैनाही लगेच सौरभला कॉल करते आणि सौरभला घडलेला प्रकार सर्व काही सांगते. तेव्हा सौरभला ते ऐकून धक्का बसतो. सौरभ म्हणतो की काय बोलते नैना? नैना म्हणते की हो, माझ्या जे काही फेक प्रेग्नेन्सी आहे त्याच्याबद्दल कळलं आणि आता मी कलावर आरोप केले, परंतु कलाचा मात्र यात काही हात नाही, म्हणून ती स्वतःला आता सर्व काही पुरावे गोळा करून निर्दोष सिद्ध करणार आहे. आता ते ऐकल्यानंतर सौरभला धक्का बसतो आणि कलाही लगेच आता सौरभच्या कॅबिनमध्ये त्याच्या हॉस्पिटलला येते. तेव्हा मात्र आता नैना म्हणते की सौरभ अरे तुला तर माहिती आहे की कला कशी आहे, तुझं लायसन्ससुद्धा रद्द करायला ती मागे पुढे नाही पाहणार, त्यामुळे सौरभ तुला जे काही करायचं असेल ते तू करू शकते. परंतु आता मात्र सौरभ खूप घाबरलेला असतो आणि आता सौरभ घाबरलेला असतो कारण कलाही त्याच्या कॅबिनमध्ये आलेली असते. तेव्हा मात्र आता कलाही घाबरणार नसते, कलाही सौरभला त्याचा जाब विचारणार असते. परंतु आता नैनाने हे सौरभला सांगितलेलं असतं की सौरभ अरे कला कशी आहे तुला माहिती आहे ना, त्यामुळे तू आता नै कलाला काही सांगू नकोस आणि यात कलाचा हात आहे असं तू कलाला सांग. तेव्हा आता सौरभ अगदी कलाला सर्व काही असेच म्हणायला जातो, परंतु आता मात्र कला ह्या सौरभकडून कसं सत्य उगाळून घ्यायचं असतं ते आता ठरवते, कारण अद्वैतसुद्धा त्यावेळेस तिच्यासोबत आलेला असतो. तेव्हा आता अद्वैत तेथे आल्यानंतर मात्र सौरभ तर आणखीन घाबरतो. सौरभ काही सांगायला तयार नसतो, परंतु कला म्हणत असते की सौरभ तू खोटं बोलतो, जे काही खरं आहे तर ते खरं सांग. तेव्हा मात्र आता इकडे कलाला सुद्धा आता घराच्या बाहेर जायचं असतं असं रोहिणीने ठरवलेलं असतं, परंतु कला मात्र आता ऐन वेळेस सर्वांच्या समोर एक असा भक्कम पुरावा घेऊन येते, म्हणजे आता ती सौरभलाच घेऊन येते आणि सौरभ आता जे काही खरं सत्य आहे ते आता सर्वांना सांगितलेलं असतं. कारण आता सरोजने हे कलाला चॅलेंज केलेलं असतं की तू निर्दोष स्वतःला सिद्ध करून दाखव तरच आता तुझा आम्ही विश्वास ठेवू शकेल. तेव्हा कला ही कायम सत्यवादी वागत आलेली असते आणि नैना ही जे काही वागते त्याचे सर्व काही खापर ती प्रत्येक गोष्टीत कलावर फोडत असते. परंतु यावेळेस मात्र आता कलाला नैनाचा खूप असा राग येतो आणि आपल्या सख्ख्या बहिणीने आपल्यावर आरोप केले आणि आपल्या ते पण अगदी सासरी हे आरोप आपल्यावर होतात म्हणून आपल्यालासुद्धा काही चूक नसताना घराच्या बाहेर जावं लागतं. आबांनासुद्धा खूप वाईट वाटतं, कारण त्यांना माहिती असतं कलाची यात काही चूक नाही म्हणून नैना जे काही वागते ते सर्व काही नैनाची चूक आहे, परंतु यात कलाचा काही दोष नाही. परंतु सरोज आणि रोहिणी मात्र ऐकायला तयार नसतात आणि त्याच वेळेस मात्र आता अद्वैतने पूर्णपणे कलाची आत्तापर्यंत साथ दिलेली असते म्हणून कलाला आता स्वतःवर खूप असा विश्वास असतो आणि अद्वैतवर. अद्वैतचं जे काही चॅलेंज आहे तर ते सर्वांसमोर अद्वैतचा मान राखण्यासाठी कला ही प्रत्येक पुरावा शोधते आणि शेवटी ही सौरभला बोलतं करते. तेव्हा आता कला ही सौरभला घरी घेऊन येते आणि सर्वांसमोर ती म्हणत असते की सरोज मॅडम माझ्यावर जे आरोप झालेले आहे ते सर्व खोटे आहे. तेव्हा मात्र आता सौरभला ती बाहेरून आत बोलावते. सौरभला बघितल्यानंतर नैनाची पूर्णपणे पायाखालची जमीनच हादरते, कारण आता आपण तर ह्या सौरभला कलाविरुद्ध भडकून दिलेले होते, परंतु सौरभ मात्र ऐनवेळेस कसा तयार झाला, कारण अद्वैतने त्याला आता सर्व काही मार चोप देऊन कबूल केलेलं असतं आणि कलाविषयी तो जे काही आरोप करणार आहे ते शेवटी आता नैनावर सर्व काही सत्य सौरभने ऐनवेळेस सांगितलेलं असतं. तेव्हा आता सौरभ आता येतो तर नैना पूर्णपणे घाबरून जाते. सौरभ आता सर्वांसमोर सांगायला सुरुवात करतो की नैना जे काही वागले, जे काही सत्य आहे ते खोटं वागली आणि प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलं, यामध्ये फक्त नैनाच आहे, यात कलाचा काही दोष नाही असे सर्वांसमोर सौरभ आता स्पष्ट उत्तर देतो. तेव्हा आता सर्वांना कला ही निर्दोष आहे, यात कलाची काही चूक नाही हे समजतं, म्हणून आता अद्वैतला आपल्या कलाचा अभिमान वाटतो. तेव्हा ही कला सर्वांसमोर म्हणत असते की हे बघ चांदेकर, चूक कुणाची सुद्धा असो, परंतु तुझ्या आणि या घराच्या कोणत्याही व्यक्तीच्या विश्वासाला माझ्याकडून तडा जाणार नाही, तर मी ही आणि माझ्याकडून कोणतीही अशी चूक होणार नाही. या घरातील कोणत्याही व्यक्तीविरुद्ध मी असं काही करू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीची जबाबदारी मी अगदी व्यवस्थित पार पाडेल. कोणत्याही व्यक्तीला माझ्यामुळे काही होणार नाही, त्याची मी तुला पूर्णपणे खात्री देते. तेव्हा कलाही जे काही अगदी बोललेले असते तर अद्वैतला मात्र आपल्या कलाचा खूप असा अभिमान वाटतो. आणि आज आता अद्वैतला माहिती होतं की कला किती निर्दोष आहे ते आणि कलाच्या सर्व काही गुणांचा अद्वैतला आता खरंच अगदी अभिमान वाटतो. तेव्हा अद्वैत अगदी कलाकडे खुश होऊन बघून हसत असतो आणि कलाही अगदी खुश होते. तेव्हा अद्वैत आणि कला या दोघांचाही आता एकमेकांबद्दल झालेला गैरसमज मिटतो आणि आता अद्वैत आणि कला या दोघांच्या नवीन संसाराला सुरुवात होते. कारण संगीताने जे काही सांगितलेलं असतं कलाबद्दल तर ते सर्व काही आता कलाने अगदी स्वतःला निर्दोष सिद्ध केलेलं असतं आणि नैनाचा खरा चेहरा मात्र आता सर्वांच्या समोर आलेला असतो. आणि अद्वैतला आता खरी कलाची किंमत कळते की त्यावेळेस त्याने नैनावर प्रेम केलेलं असतं, परंतु मात्र खरंच आपलं कलाशी लग्न झालं याचा आता अद्वैतला अगदी पूर्णपणे अभिमान वाटायला सुरुवात होतो. कलाचे जे काही गुण अगदी खरेपणाने आपल्या अद्वैतसमोर यायला सुरुवात होते आणि अद्वैत मात्र हळूहळू आपल्या कलाच्या प्रेमामध्ये या अडकत जातो आणि अगदी कलाचे जे कौतुक करून आणि त्याची ते गुण बघून अद्वैत हा कलाच्या प्रेमात पडतो आणि आता मात्र कला ही अद्वैतच्या प्रेमात तर पडलेली असते आणि खरं आता खऱ्या अर्थाने त्यांच्या नात्याची सुरुवात व्हायला सुरुवात होते. आबासुद्धा खूप खुश असतात कारण कलावर त्यांचा अगदी पक्का विश्वास असतो आणि या घरची खरी लक्ष्मी तर आपली कलाच आहे, बाकी कोणी नाही. कारण नैना जे काही अगदी खोटं वागत आली होती त्याचं सत्य तर सर्वांनी पकडलेलं असतं आणि आता सरोज कलाचा कितीही रागराग करत असली तरी आता मात्र प्रत्येक संकटात आपला अद्वैत कलाची साथ देणार असतो आणि हळूहळू मात्र आता कला आणि अद्वैत यांच्यामध्ये प्रेमाची भावना अशी फुलून त्यांच्या नवीन अशी संसाराला सुरुवात होते आणि आबांचे स्वप्न पूर्ण होऊन कला आणि अद्वैत आता अगदी एकत्र सुखी संसाराला सुरुवात करणार असतात. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.